नमस्कार, TODAY SAMACHAR न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकाचं स्वागत आहे. मी हुकमतमुलाणी. मी तुम्हाला सतत वेगवेगळे विषय, दररोज एक विषय वेगळा दाखवतोय. आज पण एक असाच एक वेगळा विषय दाखवणार आहे. राजकीय मुलाखती दाखवतोय वेगवेगळ्या. आजी माजी सदस्य असतील, जिल्हा परिषदेचे सदस्य असतील, पंचायत समितीचे, ग्रामपंचायतीचे सरपंच, उपसरपंच, आमदार, आजी माजी खासदार, वेगवेगळ्या मुलाखती दाखवतोय. सध्या लोकसभेचं निवडणूक लागलेली आहे आणि या निवडणुकीच्या अनुषंगानं जिल्ह्यामधली हवा कशी कशी चालली आणि नेमकं चर्चा काय चालली, वातावरण कसं आहे, हे वेगवेगळ्या पदाधिकाऱ्याच्या मुलाखती घेऊन आपण दाखवतोय. आता मी तुळजापूर शहरात आहे आणि इथं जिल्हा परिषदेचे माजी जिल्हा परिषद अध्यक्ष धीरजभैया पाटील आहेत. ते जिल्हा परिषदेचे अध्यक्ष होते आणि काँग्रेसाचे ते त्यांनी एक चांगली जबाबदारी पार पाडलेली आहे. आणि आज इथं तुळजापूर शहरामध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार ओमप्रकाश निंबाळकर यांची प्रचारसभा झाली आणि या प्रचारसभेमध्ये शरदचंद्रजी पवार साहेब आले होते आणि त्यांची धीरजभैयाची पण त्या ठिकाणी उपस्थिती होती. नेमकं काय आणि जिल्ह्यात चाललंय काय, वातावरण कसं आहे, बेधडक देधडक मुलाखत आपण सतत दाखवतोय. विषय कोणताही असो, छोटा असो किंवा मोठा, फक्त तुम्हाला टुडे समाचारवर बघायला मिळेल, कारण आपलं जिल्ह्यातलं एकमेव असं चॅनल आहे, एक नंबरचं. आपल्या चॅनलचे व्ह्युअर्स आहेत दोन कोटी चौदा लाख, म्हणजे जिल्ह्यातलं एकमेव चॅनल आहे आमचं. बातमी छोटी असो मोठी असो, कोणाचा आवाज दाबला जात नाही, थेट दाखवतोय आम्ही. जाऊया मूळ विषयाकडे आता. नमस्कार, तुमचं टुडे समाचारमध्ये स्वागत आहे.
नमस्कार, धन्यवाद.
तुम्ही जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष काँग्रेस आहे आणि एक मोठी जबाबदारी तुम्ही पार पाडली. आज इथं शरद पवार साहेबांची सभा पण झाली, महाविकास आघाडीचे उमेदवार ओमदादाची इथं प्रचार सभा झाली, त्याच्यामध्ये तुम्ही पण होतात. काय वाटतंय काय बरं एकंदर, तुम्ही एक जबाबदार व्यक्ती आहात, महाविकास आघाडी विरुद्ध महायुतीचं इथं असं टफ फाईट होत असल्याचं वाटतंय काय, असं काय वाटतंय?
नाही, मला तर वाटतंय की ही निवडणूक एकतर्फी होईल, कारण की आमचे जे उमेदवार आहेत महाविकास आघाडीचे ओमराजे निंबाळकर, त्यांचा दांडगा संपर्क, तसेच आत्ता महागाई, तसेच शेतकऱ्यांच्या आत्महत्या, तसेच मला वाटतं की विविध असे सगळ्या गोष्टी एका ठिकाणी आलेल्या आहेत. मग मग मराठा आरक्षण असेल, लिंगायत आरक्षण असेल, मुस्लिम आरक्षण असेल, ही आरक्षणं सुद्धा या ठिकाणी हा ह्या रोषाच्या माध्यमातून जनतेचा उद्रेक या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळतो. तुम्ही मग आपल्या जिल्ह्यातलंच मी बोलू इच्छितो.
अच्छा.
जर तुळजापूर तालुका असेल, उमरगा लोहारा असेल, भूमपरंडा, वाशी, कळंब या भागामध्ये, उस्मानाबाद शहरामध्ये असेल, आम्ही जिथे जिथे जातोय सभा घेतोय. आम्ही अमित भैया अमित भैया देशमुखांची सभा घेतली, तसेच उद्धव ठाकरेंची सभा झाली तुळजापूरला, तांबलवाडीला अमित भैयांची सभा झाली.
अच्छा,
एक प्रकारचा उत्साह कार्यकर्त्यांमध्ये आहे. आणि तुम्हाला मी एक वैशिष्ट्य सांगतो, या आपण जरी ह्या सभेला तुम्ही अफाट गर्दी बघता, ही प्रेमाने आलेली गर्दी आहे ना की आपण त्यांना गाड्या पाठवतोय ना त्यांना आपण कुठलं आमिष दाखवतोय ना कुठलं. समोरच्या तर आता मी परवा बघितलं, एक एका गाडीला पाच आणि दहा हजार रुपये देतायत, त्यांना आणतायत गाड्या, त्या लोक बसवतायत त्यामध्ये पाचशे पाचशे रुपये देऊन. तसा हा इथं प्रकारच मला बघितला नाही. कारण की काय, लोक उत्स्फूर्तपणे आम्हाला यायचंय, आम्हाला सभेला ऐकायचंय, त्यामुळं प्रत्येक ठिकाणी. काल आम्ही ओमराजेंची साधी कॉर्नर सभा होती, सावरगाव काटी, कमीत कमी तीन तीन चार चार हजार लोक तिथं त्यांना ऐकायला जमले होते. हे कशाचं हे आहे, तर ह्या सगळा उत्स्फूर्त लोकांचा प्रतिसाद आहे.
अच्छा, जिल्ह्यातलं एकंदरीत वातावरण जर पाहिलं आपण तर माहितीचे उमेदवार जे आहेत आमदार सध्याचे ते जास्त संख्या आहे त्यांची.
आज बरोबर आहे,
तुल्यबळ जर बघितलं तर राजकीय बघितलं तर त्यांचं जास्त वाटतंय आणि दुसरी बाजू पाहिली तर जनमत सुद्धा तुमच्यासोबत दिसतं.
होय होय होय, मान्य. तुम्हाला एक सांगतो, ही निवडणूक जनतेने हाती घेतलेली आहे. आज तुम्ही जर पाहिलं तर कित्येक लोक, कित्येक नेते मंडळी ह्या पक्षातून त्या पक्षात गेले, परंतु त्यांच्याबरोबर सर्वसामान्य हा पक्षातला माणूस असेल, सर्वसामान्य माणूस गेलेला नाही. हे आता आमच्याच तालुक्यामध्ये असेल, इतर तालुक्यांमध्ये असेल, असेच घडलेलं आहे की त्यांच्या मागे कोणी सुद्धा कार्यकर्ता आमचा गेलेला नाही.
महाविकास आघाडीचे आपले ओमदादा जे आहेत त्यांच्यावर टीका केली जाते की जाग टामी देऊन कामं होत नाहीत लोकांचे, जिवंत समस्या मांडल्या पाहिजे असं काही वाटतंय काय?
नाही बघा तुम्ही, नाही नाही मान्य ना.
टीका टीका दिसते.
अहो मी त्यांना लोकसभेमध्ये पण बोलताना बघितलेलं आहे. आज तुम्ही म्हणता, आज दिशा समिती ही आहे ना खासदाराच्या अध्यक्षखालची समिती आहे, कारण की मी जिल्हा परिषद अध्यक्ष असताना सुद्धा दिशा समिती होती. तुम्हाला सांगतो, त्या दिशा समितीमध्ये एकही आमदार, आज फक्त ओमराजे निंबाळकर त्या ठिकाणी खासदार आहेत म्हणून मग बीजेपीचे एकही आमदार तिथं उपस्थित राहत नव्हते.
बर,
आज ही दिशा समिती आहे ना, हे जिल्ह्याला दिशा देणारी समिती आहे, त्यामध्ये मोठं नियोजन होतं. ते दिशा समिती डीपीडीसी मध्ये हे करते, सगळे प्रस्ताव दाखल करते आणि त्यातनं निधी मिळतो. आणि बरीचशी कामं, मग डीपीची कामं असू द्या, सबस्टेशनची कामं असू द्या, एम एस सी बीची जे काही कामं असतील, बांधकाम विभागाची कामं असतील, ही सगळी दिशा समितीमधून हे जातात. त्यामुळं मला वाटतंय की विरोधा विरोधांकडं म्हणजे आता सध्या मुद्दा नाही आहे की बाबा. आणि मला काय वाटतंय की फोनवर, आज फोनवर आम्ही संपर्क साधला, आणि एखाद्या लोकप्रतिनिधीने नाही उचलला तर त्याच्याबद्दल रोष तयार होतो. तसं हा माणूस म्हणजे एक माणूस की दिवसातून किती वेळेस कॉल उचलतोय, किती जण किती जणांना मिस कॉल असेल तर वापस करतोय, ही एक तुम्हाला संशोधनाची बाब आहे. मी त्यांच्याबरोबर ज्यावेळेस प्रवास प्रवास करत असताना, मी आता गेली दोन चार दिवस त्यांच्याबरोबर प्रवास करतोय कंप्लीट. काल काटी आणि सावरगावच्या सभेच्या दरम्यान त्यांना सभेच्या दरम्यान ते ऑफ करतात, म्हणजे सायलेंट करतात. कमीत कमी एक अडीचशे तीनशे फोन आले असतील त्यांना. ते रात्रभर लावत होते परत की काय काम आहे तुमचं, काय असं कोण विचारते हो. आला मिस कॉल बघितला बाबा सोडून दे, महत्वाचा आहे का बघणार ट्रू कॉलरवर, केला केला नाही ना केला, पण प्रत्येकाशी त्यांनी संपर्क करत होते. असे कितीतरी मला वाटतंय की ह्या पाच वर्षात त्यांनी कितीतरी लोकांची फोनवर सुद्धा कामं घेतली. शेवटी फोनवर काम झालं असेल किंवा प्रत्यक्षात तुम्ही काम करत असाल, प्रत्यक्षात तर आता एवढा मोठा मोठा मतदारसंघ आहे, जवळजवळ सहा आठ आठ तालुके आणि तो औसा आणि बार्शी, एवढा मोठा मतदारसंघामध्ये प्रत्येक ठिकाणी तर माणूस जाऊ शकत नाही. पण मला मी तुम्हाला अजून एक विशेष सांगतो की लातूर डीपीडीसीला पण ते उपस्थित राहायचे आणि सोलापूर डीपीडीसीला पण उपस्थित राहायचे आणि उस्मानाबाद. पूर्वी एखादा खासदार आपल्याला कुठेतरी एखाद्या कार्यक्रमाला दिसायचा, परंतु हे सुखदुःखामध्ये आहेत, सगळ्यांना सुखाच्या काळात पण आहेत, दुःखाच्या पण काळात आहेत, सगळ्या अडीअडचणीला कामाला येतात, म्हणून ते लोकप्रिय आहेत.
महत्त्वाचा प्रश्न, तुम्ही ज्या पक्षात आहात, चव्हाण साहेबांसोबत होते तुम्ही, आज पण आहेत, पण सुनील चव्हाण साहेबांनी पक्ष प्रवेश केला आहे काही असं, त्याबद्दल काय
हा हा हो हो हम्म. काय त्यांच्या वैयक्तिक अडचणीमुळं त्यांनी पक्ष बदलला नाही, बोलणं नाही, पण आता कानावर येतं की
काय आपलं बोलणं झालं काय? महत्त्वाचा प्रश्न आहे, त्याला काय फेस करावं लागतंय का पब्लिकला?
नाही काय, मला काय वाटतं त्याच्यावरून काय हे नाहीये. पण मी तुम्हाला सांगतो, त्यांचं तुळजाभवानी शेतकरी सहकारी कारखाना आहे तो, त्याला मदत काहीतरी मिळणार आहे असं ऐकतोय आम्ही, की जेणेकरून ते तिकडे गेलेत असं नाही.
अच्छा, त्याचा परिणाम काय होऊ शकतो का आपल्याला?
नाही, मी तुम्हाला म्हटलं ना, मगाशीच म्हटलं, आमच्या तालुक्यातले नेते आज गेलेत, परंतु सर्वसामान्य लोकांमध्ये इतकी मोठी चीड आहे की जे लोक शर्ट बदलल्यासारखं पक्ष बदलताय त्याच्याबद्दल लोकांमध्ये रोष आहे.
अच्छा अच्छा अच्छा,
हा, आणि तो हा रोष तुमच्या ह्या येणाऱ्या सात सात तारखेच्या मतदानातून तुम्हाला दिसेल.
बरं, काय आव्हान काय कराल बरं आता महाविकास आघाडीचे तुम्ही एक जबाबदार व्यक्ती आहात,
हा
आव्हान काय कराल नागरिकांना?
तर तुम्ही बघितलं ना, मला आव्हान मी एका विषयावर करू इच्छितो की पीक विमा स्पेशालिस्ट म्हणून काही जण म्हणून घेणार आहेत आपल्या इथं, परंतु आज दोन हजार वीस पासून तर पीक विमा आला नाहीये.
आणि पीक विम्याची जी रक्कम आहे हेक्टरी जो प्रीमियम जर काढला आपण तर एकोणीस हजार नऊशे नव्याण्णव रुपये केंद्र आणि राज्य शासन पन्नास पन्नास टक्के भरतं. आणि एक रुपया जो आहे शेतकऱ्यांचा एक रुपया म्हणजे शेतकऱ्यांनी एक रुपया आणि एकोणीस हजार नऊशे नव्याण्णव म्हणजे वीस हजार रुपये आपण विमा विमा कंपनीला भरतो, शासन विमा कंपनीला भरतो. आज त्याच्या बदल्यात तुम्हाला मी अजून तुम्ही संशोधन करा, तुम्ही प्रत्येक शेतकऱ्यांकडे जाऊन बघा की पाच दहा हजाराच्या वर कुणालाच रक्कम मिळालेली नाहीये, पाच दहा हजाराच्या वर कुणालाच रक्कम मिळत नाहीये. म्हणजे हा दहा हजाराचा गाळा कोण मारतंय हा एक संशोधनाचा विषय. आणि ह्या विमा कंपन्याची भरती मला वाटतंय की मग हे मोठ्या मोठ्या कंपन्या आहेत विमा कंपन्या, आणि मला वाटतंय की ही सगळी दलाली या ठिकाणी होत आहे, मोठा भ्रष्टाचार या ठिकाणी होत आहे, शेतकऱ्यांना नुकसान. मग आमचे एक जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं आम्ही एक निवेदन दिलेलं आहे की हे जर तुम्ही पैसे जर शेतकऱ्यांच्या खात्यावर दहा दहा खरीप हंगामाला दहा हजार, रब्बी हंगामाला जर दहा हजार टाकले तर पीक विमा कंपनीला भरायची गरजच नाही ना, तुम्ही डायरेक्ट शेतकऱ्यांना मदत करू इच्छिता. आज बावीस बावीस लाख कोटीची जी काही कर्ज आहेत हे उद्योगपती जे म्हणजे हे उद्योगपतींची तुम्ही माफ केली जातात आणि एकीकडे शेतकऱ्यांचं कर्ज एक पण माफ केलं गेलं नाही आजपर्यंत. जर पवार साहेबांची आज सभा झाली, आम्ही त्यात होतो ना, आपण सगळ्यांनी बघितले की एकाहत्तर हजार कोटीची ऐतिहासिक कर्जमाफी पवार साहेब कृषी मंत्री असताना आणि सोनियाजी गांधी युपीएच्या काळात झालेली आहे. पण आतापर्यंत शेतकऱ्यांच्या बाजूने तर हे सरकार दिसत नाही.
अच्छा, काय वाटतंय का बरं एकंदरीत काय आता?
हम्म नाही, तुम्ही बघा ना, आज सोयाबीनचा भाव काय होता दोन हजार चौदाला चार हजार, आता किती भाव आहे? साडेचार चार हजार दोनशे आहे, अडतीसशे आहे कुठं कुठं. पण मला काय वाटतं की ह्याच्यामध्ये तुम्ही भाववाढ करायला पाहिजे होती ना, किंवा हमी भाव द्यायला पाहिजे होता. तुम्ही म्हणाला तरी शेतकऱ्याचं उत्पन्न दुप्पट केलं जातं, कुठं दुप्पट झालेलं आहे? उलट आहे तेच. आज त्यावेळेस काढणीचा भाव काय होता? आठशे रुपये. आज काढणीचा भाव किती आहे? दोन हजार. शेतकरी नुकसानीतच आहे ना. मला आज ते सांगतात की आप आपल्या सगळ्यालाच एक सहा हजार रुपये वर्षाला मिळतात म्हणे, हे पी एम जो ही आहे ना निधी, सहा हजार रुपयाचा पगार म्हणतो आपण. तुम्ही बघता प्रत्येक शेतकरी, तुम्ही आम्ही शेतकरीच आहेत, प्रत्येक शेतकरी वर्षाला खत म्हणून जो घालतो ना शेतामध्ये तो लाख रुपयाचा होतो, त्याला अठरा टक्के जीएसटी आहे. म्हणजे अठरा हजार, एक लाखाला जर तू खत टाकला तर अठरा हजार जीएसटीला भरावं लागतात. मला म्हणतं की त्यातनं जर तुम्ही सहा हजार जर वजा केले तर राहिले की म्हणजे आपलेच पैसे त्यांच्याकडे राहतात जीएसटीच्या स्वरूपात. हे फार मोठं हे जीएसटीचं जर तुम्ही पाहिलं, जर सकाळच्या उठल्यापासून खाण्यापासून जर जीवनावश्यक वस्तूपासून जर जीएसटी आहे, अंत्यविधीच्या सामानापर्यंत जीएसटी आहे, हा जीएसटी पाच टक्क्यापासून अठ्ठावीस टक्क्यापर्यंत गेलेला आहे. आता मला वाटतं की ह्याच्यामध्ये सुधारणा करण्याची गरज आहे. आणि आमचे नेते राहुलजी गांधी यांनी शेतीवरील पूर्ण जी एस टी माफ करण्याचं आश्वासन या ठिकाणी दिले आहे. शेतकरी महिला आहेत, ज्या कुटुंबातील जी प्रमुख महिला आहे तिला वर्षाला एक लाख रुपये अनुदान देण्याचं या ठिकाणी कबूल केलेलं आहे. आणि मला या ठिकाणी आज आवर्जून सांगायचं दुसरं की आपण शैक्षणिक साहित्यावर जी एस टी आहे, तुम्ही जर विचार केला तर म्हणजे म्हणजे विचार नाही आहेच तसं, शैक्षणिक साहित्यावर पण जी एस टी आहे. तुम्ही कुठे शिकायला गेलात काय शैक्षणिक फीसवर पण जी एस टी आहे. फार मोठं या जी एस टीमुळं व्यापारी सर्वसामान्य माणूस वैतागलेला आहे. त्यामुळं हे वातावरण मला वाटतं की सगळंच वातावरण मिळून आलेलं आहे. त्यामुळं जनतेचा रोष, आता तुम्ही पत्रकार आहेत, तुम्ही जर ही खरी बातमी प्रत्येक ठिकाणची जर दाखवली ना, खरंच मला या ठिकाणी वाटतं की ओमराजे हे मला वाटतं की दीड दोन लाखाच्या मताने निवडून येतील.
अच्छा, तर हे होते धीरज पाटील, जिल्हा परिषदेचे माजी माजी अध्यक्ष, जिल्हा परिषद अध्यक्ष होते. त्यांचा पण खूप दांडगा संपर्क आहे. आणि आता शरद पवार यांची तुळजापूर या ठिकाणी सभा झाली. आता सभा झाल्यानंतर मी तुम्हाला त्यांची प्रतिक्रिया दाखवतोय. जिल्ह्यातलं वातावरण, राजकीय वातावरण कसं आहे, मी तुम्हाला त्यांची प्रतिक्रिया दाखवली आहे. महाविकास आघाडीचे ते पदाधिकारी आहेत. आता जिल्ह्यातली बातमी कोणतीही असो, छोटी असो किंवा मोठी असो, तुम्हाला जर बघायची असेल तर आत्ताच चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. असे काही वेगळे विषय असतील, कुठली मुलाखत असेल तर खाली माझा स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या नंबरला तुम्ही थेट संपर्क करू शकता. कॅमेरामन खंडू होबळेसोबत मी हुकमतमुलाणी, तुळजापूर, उस्मानाबाद, धाराशिव.